साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. यापुढील असंतोष व उद्रेकासाठी राज्य सरकार व केंद्र सरकार जबाबदार राहील. आरक्षणाचा मार्ग त्वरित निघावा याकरिता आता मराठा समाज जो मार्ग अवलंबेल त्याचे परिणाम भोगण्यास तयार राहा, असा इशारा दोन्ही सरकारला देत सध्याच्या काळातील शिक्षण हे महाग झाले आहे, त्यामुळे सर्व स्तरातील लोकांना कमी खर्चात शिक्षण व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे, अशी मागणी यावेळी मराठा समाजाच्या नेत्यांनी केली. मराठा आरक्षणाच्या संदर्भात न्यायालयीन लढाईत सरकारला अपयश आलं. इतर कोणत्याही राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आरक्षण नाही. ही बाब विचारात घेतल्यामुळे आरक्षणाच्या आधारावर भविष्यात नोकरी व अन्य माध्यमातून आपले करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात अंधार निर्माण झाला आहे. अशातच कोरोनाचा सामना करताना नाकी नऊ आले आहेत. कोरोनाने मरण्यापेक्षा आरक्षणाची लढाई लढून मरू, परंतु आता मराठा समाजाच्या शांततेचा कडेलोट होत आहे, अशा भावना व्यक्त करण्यात आल्या.
मला बोलायचा अधिकार आहे, मला प्रतिक्रिया देऊ द्या. मला बोलायचा अधिकार आहे, मला प्रतिक्रिया देऊ द्या. धिक्कार असो, धिक्कार असो, राज्य शासनाचा, केंद्र शासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, सुप्रीम कोर्टाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, सुप्रीम कोर्टाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, राज्य शासनाचा, केंद्र शासनाचा धिक्कार असो. मराठा समाजाच्या तमाम शेतकरी कष्टकरी समाजावर अन्याय करणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा धिक्कार असो. चाळीस मराठा बांधव मेलेत, हा कोरोनाने काय फरक पडला काय? परत जनतेचा लढा उभा करणार, परत जनतेमध्ये जाणार.
आज मी राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो, ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये चांगले वकील न नेमता व त्याच्यात दक्षता न घेता, त्याचबरोबर अशोक चव्हाण ज्यांनी समितीचे अध्यक्ष होते त्यांनी लक्ष न देता दुर्लक्ष केलं आणि जे मराठा समाजाला आरक्षण मिळणार होतं त्याच्यावर आज पाणी फिरलेलं आहे. लाखो लोकांचं, विद्यार्थ्यांचं नुकसान आज ज्या महाविकास आघाडी सरकारने केलेलं आहे, मी त्याचा आज जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढं मराठा समाज गनिमी काव्याने आंदोलनं पण करण्यात येतील, एवढंच मी बोलतो. आणि इथून पुढं मराठा समाज प्रत्येकाला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जे.
संपूर्ण संरक्षणासाठी लसीकरणानंतरही पाच गोष्टींचे पालन करा. योग्य पद्धतीने मास्क वापरा. तुमचे हात साबण आणि पाण्याने वारंवार व नियमितपणे धुवा. दोन फुटाचे सुरक्षित अंतर राखा. आपणास कोणतेही लक्षणे दिसल्यास त्वरित स्वतःचे विलगीकरण करा. आपल्याला कोणतेही लक्षण आढळल्यास ताबडतोब टेस्टिंग करून घ्या. आपण सुरक्षित तर देश सुरक्षित. उपाध्यक्ष तथा आरोग्य समिती सभापती, जिल्हा परिषद सोलापूर.